नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की टी सी एसने विचारलेले आहेत. महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. आजची जी प्रश्नपत्रिका आहे ही आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमधून किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, पहिला प्रश्न काय आहे, खालील रक्तगटापैकी कोणता तात्काळ दिला जातो? खालीलपैकी तुम्हाला काही रक्तगट दिलेले आणि असं विचारलेलं आहे की कोणता रक्तगट रुग्णास तात्काळ दिला जातो. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. बघा, कोणता रक्तगट तात्काळ दिला जातो? पहा पर्यायामध्ये काय दिले, रेड ब्लड सेल, त्यानंतर thrombocytes, plasma, W B C. काय योग्य उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, कोणता? थ्रॉम्बोसाइट्स. हा जो रक्तगट आहे हा काय आहे, तात्काळ दिला जातो. यावर थोडीशी माहिती आपण बघूया. थ्रॉम्बोसाइट्स ह्या ज्या प्लेटलेट्स असतात यांचं सेल्फ लाईफ किती असतं? फक्त पाच दिवस असतं आणि ते काय आहे, खोलीच्या तापमानात साठवलं जातं. त्यामुळे रक्तस्राव रोखण्यासाठी गरज पडल्यास हे काय आहे, लगेच दिले जातात. म्हणजेच काय म्हणतात त्यांना, अल्प सेल्फ लाईफ असल्याने लगेच द्यावे लागते. त्यानंतर दुसरा पर्याय आपल्याकडे दिला होता आर बी सी, म्हणजे काय, रेड ब्लड सेल्स. म्हणजे हा जो रक्तगट आहे हा काय गरजेनुसार दिला जातो, पण याची तात्काळ गरज नसते. त्यानंतर प्लाझ्मा हे एक कन्सेप्ट आहे. हा जो रक्तगट आहे हा काय विशेष परिस्थितीतच वापरला जातो आणि डब्ल्यू बी सी जे आहे तर यांना काय क्वचितच वापरतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. क्ष किरण म्हणजे काय? सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. क्ष किरण म्हणजे काय? पर्यायामध्ये दिले तुम्हाला विद्युत चुंबकीय लहरी आहेत, त्यानंतर ऋणप्रभारित कण आहेत, त्यानंतर धन प्रभारित कण होत आणि प्रभारविरहित अणू होत. तर क्ष-किरण हे काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर याचं द्यायला पाहिजे. काय असेल? पर्याय नंबर एक. हे काय आहे? विद्युत चुंबकीय लहरी आहेत. क्ष-किरण काय आहे? विद्युत चुंबकीय लहरी आहेत. हे याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लगेच एक लाईक करायचे आहे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय आहे, हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरतात? Code red, code yellow, code blue, code green. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर बघा कोड ब्ल्यू. हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरतात? तर कोड ब्ल्यू हा कोड वापरला जातो. थोडीशी माहिती बघू याबद्दल. कोड ब्ल्यू काय आहे? हॉस्पिटल इमर्जन्सी कोड सिस्टीममध्ये कोड ब्ल्यू हृदयविकाराचा बंद किंवा रेस्पिरेटरीसाठी वापरला जातात. फायर इमर्जन्सीसाठी काय रेड, जो कोड रेड आहे हा कशासाठी वापरला जातो? तर फायर इमर्जन्सीसाठी वापरला जातो. त्यानंतर येलो जो कोड आहे तर हा कशासाठी? मिसिंग पेशंटसाठी वापरला जातो. म्हणजे एखाद्या वेळेस समजा एखादं पेशंट मिस आहे किंवा एखादं मिसिंग चाइल्ड आहे, यासाठी काय आहे कोड येलो वापरला जातो. आणि ग्रीन कोड जो आहे हा इव्हॅक्युएशनसाठी वापरला जातो. काय ग्रीन कोड काय आहे? इव्हॅक्युएशनसाठी वापरला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्टॅट म्हणजे काय? प्रश्न काय विचारलेला तुम्हाला? स्टॅट म्हणजे काय? पर्यायामध्ये काय? ताबडतोब, थांबविणे, सुरू करणे आणि थांबविणे. म्हणजे काय स्टॅट म्हणजे काय? स्टॅट म्हणजे याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? ताबडतोब. आता थांबविणे काय, सुरू करणे काय, याबद्दल माहिती बघा. ताबडतोब स्टॅट म्हणजे इमिजिएटली, वैद्यकीय संज्ञा आहे ती. थांबविणे म्हणजे स्टॉप या अर्थाने वापरले जाते, पण स्टॅट नाही. आणि सुरू करणे म्हणजे इन्स्टंट असा वेगळा शब्द वापरतात आणि थांबविणे म्हणजे स्टॉप करणे नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती कृती चेस्ट I C D ट्यूबसाठी योग्य नाही? खालीलपैकी कोणती कृती चेस्ट I C डीसाठी योग्य नाही आहे? बघा, संक्रमण टाळण्यासाठी स्वच्छता राखणे, त्यानंतर वॉटर सील चेंबरचे निरीक्षण करणे, रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅप करणे किंवा ट्यूब सील बंद असल्याची खात्री करणे, असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले. आणि खालीलपैकी कोणती कृती चेस्ट I C D ट्यूबसाठी योग्य नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय योग्य उत्तर असेल याचं?
याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर सी, रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅम्प करणे. ही कृती काय आहे? चेस्ट I C D ट्यूबसाठी योग्य नाही. कोणती? रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅम्प करणे ही कृती योग्य नाही आहे. रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅम्प करणे योग्य नाही आहे. ट्यूब क्लॅम्प हवाबंद होऊन टेन्शन न्यूमोनिथोरॅक्स होऊ शकतो. त्यानंतर दुसरा पर्याय स्वच्छता. तर हे संक्रमण रोखण्यासाठी आवश्यक असते. स्वच्छता काय संक्रमण रोखण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर वॉटर सील, ट्यूब कार्यरत आहे की नाही हे कळतं वॉटर सीलनं, आणि सील बंद काय लिकेज रोखण्यासाठी आवश्यक असतं. पुढचा प्रश्न पहा काय तर, निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन खालीलपैकी कुठे होते? निरुपयोगी तांबड्या पेशी असतात, ह्याचं विघटन खालीलपैकी कुठं होतं असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले हृदय, यकृत, किडनी, प्लीहा. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय योग्य उत्तर असेल की ज्या निरुपयोगी तांबड्या पेशी आहे ह्याचं विघटन खालीलपैकी कुठं होतं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, प्लिहामध्ये होतं. काय निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन कुठं होतं? प्लिहा या ठिकाणी होतं. प्लिहा काय आहे? जुने आर बी सी एस नष्ट करणारे केंद्र आहे. त्यानंतर हृदय काय आहे? तर रक्तपंप करण्याचं कार्य करतं. त्यानंतर यकृत जे आहे हे काही प्रमाणात मदत करतं आणि किडनी जी आहे तर नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ बाहेर टाकते. किडनीचं कार्य काय आहे? नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणे हे किडनीचं कार्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, वन एम एल ॲट्रोपाईनमध्ये किती एम जी असतो? काय वन एम एल ॲट्रोपाईनमध्ये किती एम जी असतो? पर्याय काय दिले? शून्य पॉईंट तीन एम जी, शून्य पॉईंट पाच एम जी, शून्य पॉईंट सहा एम जी आणि एक एम जी. तर योग्य उत्तर काय आहे? वन एम एल ॲट्रोपाईनमध्ये किती एम जी असतो? तर शून्य पॉईंट सहा एम जी. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ॲट्रोपाईन इंजेक्शन सामान्यतः शून्य पॉईंट सहा M G per M L स्ट्रेंथमध्ये उपलब्ध असतो. कॅर्डिक अरेस्ट व ब्रेडिकार्डियामध्ये याचा वापर होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्तनपान वेळेत सुरू करावे. स्तनपान वेळेत म्हणजे किती वेळेत सुरू करावे? न्यू अर्भक जन्माला आल्यानंतर स्तनपान देण्यासाठी किती तासाच्या आतच स्तनपान द्यायला पाहिजे? बघा, चोवीस तास, बारा तास, अर्धा तास, बहात्तर तास. योग्य उत्तर काय आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असतील विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि सोपा प्रश्न आहे, सर्वांनी याचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. स्तनपान किती वेळ सुरू करावं? योग्य उत्तर आहे अर्ध्या तासात सुरू करावं. जन्मानंतर तीस मिनिटाच्या आत स्तनपान सुरू करणे शिफारशी आहे. डब्ल्यू एच ओ मार्गदर्शक तत्वानुसार अर्भक जन्माल्यानंतर किती तीस मिनिटाच्या आत म्हणजे अर्ध्या तासाच्या आत काय करायला पाहिजे? बाळाला स्तनपान द्यायला पाहिजे. हे जे चोवीस तास आहे तर हा उशीर समजला जातो. काय होतं यामुळं कोष्ट मिळत नाही लेकराला. आणि बारा तास अजूनही उशीर मानला जातो आणि बहात्तर तास खूपच उशीर, नवजाताचा पोषणावर परिणाम होतो एवढा उशीर स्तनपान दिल्यानंतर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद कोणत्या वर्गात मोडतो? काय अग्निशामन जे वर्गीकरण आहे या वर्गीकरणानुसार कागद हा कोणत्या वर्गात मोडतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे वर्ग ए, वर्ग बी, वर्ग सी, वर्ग डी. योग्य उत्तर काय असेल याचं? अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद कोणत्या वर्गात मोडला जातो? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, वर्ग ए मध्ये मोडला जातो. काय अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद ए या वर्गामध्ये मोडला जातो. बघा वर्ग ए मध्ये काय आहे? कागद, कापड, लाकूड यासाठी वर्ग ए हे वापरले जातो. कशासाठी? कागद, कापड, लाकूड यासाठी. आता वर्ग बी काय आहे? तर ज्वलनशील द्रव पदार्थ याच्यासाठी वर्ग बी वापरला जातो. काय? ज्वलनशील द्रव पदार्थ म्हणजे जसे काय पेट्रोल, डिझेल हे जे ज्वलनशील द्रव पदार्थ आहे यासाठी काय वर्ग बी वापरला जातो. आणि वर्ग सी कशासाठी वापरला जातो? तर वर्ग सी हा ज्वलनशील वायूसाठी, जसं L P G, C N G हे जे वायू आहेत या वायूसाठी वर्ग सी वापरला जातो. आणि वर्ग डी हा काय आहे? ज्वलनशील धातूसाठी वापरला जातो. वर्ग डी काय आहे? ज्वलनशील धातूसाठी, म्हणजेच मॅग्नेशियम, सोडियम हे जे धातू आहेत ज्वलनशील याच्यासाठी वर्ग डी वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. तापमान नियंत्रण करणारे केंद्र कोठे आहे? तापमान नियंत्रण करणारे केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे आणि ते कोठे आहे? पर्यायामध्ये बघा काय दिलेलं आहे, पोटाजवळ, यकृतामध्ये, मेंदूमध्ये, त्यानंतर फुफ्फुसामध्ये. तापमान नियंत्रण करणारे केंद्र कुठं असतं? बघा याचं योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, मेंदूमध्ये असतं. काय? तापमान नियंत्रण करणारं केंद्र मेंदूमध्ये असतं. म्हणजे काय बघा, हायपोथामस हा जो मेंदूचा भाग आहे, हायपोथामस हा मेंदूचा भाग शरीराचं तापमान काय करतो? नियंत्रित करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सी पी आर दरम्यान बायफॅसिक डेब्रिलॅटरचा पहिला शॉक किती जूलमध्ये दिला जातो? काय सी पी आर दरम्यान बायफॅसिक डेब्रिलॅटरचा पहिला शॉक किती जूलमध्ये दिला जातो? पन्नास ते शंभर जूल, शंभर ते दीडशे जूल, एकशे वीस ते दोनशे जूल, दोनशे ते तीनशे जूल असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सी पी आर दरम्यान बायफॅसिक डेब्रिलॅटरचा पहिला शॉक किती जूलमध्ये दिला जातो? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर सी, एकशे वीस ते दोनशे जूलमध्ये दिला जातो. त्यावर आपण काय करू, थोडंसं विश्लेषण बघूया. बायफॅसिक डेब्रिलेटरमधून सुरुवातीचा शॉक साधारणतः एकशे वीस ते दोनशे जूलमध्ये दिला जातो, कारण याचा प्रभाव जास्त असतो व टिश्यू डॅमेज कमी असतो. त्यानंतर पन्नास ते शंभर जूल जे आपल्याला पर्याय दिलेला आहे हा फारच कमी आहे आणि शंभर ते दीडशे जूल याची बी मर्यादा खूप कमी आहे आणि दोनशे ते तीनशे जूल काय आहे मोनोफॅसिकसाठी ॲप्लिकेबल आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पल्मोनरी एम्बोलिझम रोग निदान झालेल्या रुग्णास खालील औषध देणे आवश्यक असते. कोणता? पल्मोनरी एम्बोलिझम रोग निदान झालेल्या रुग्णास खालील औषध देणे आवश्यक असते. कोणतं औषध? स्ट्रेप्टोकायनेज, त्यानंतर टिश्यू प्लाझ्मिनोजिन ॲक्टिवेटर, त्यानंतर I V heparin, त्यानंतर सोडियम वारफॅरिन. योग्य उत्तर काय असेल? पर्याय number C, I V heparin. Pulmonary embolism रोग निदान झालेल्या रुग्णास खालीलपैकी कोणतं औषध देणं आवश्यक आहे? तर I V heparin, पर्याय नंबर सी. अँटीकोॲग्युलंट औषध आहे आणि पल्मोनरी एम्बोलिझममध्ये ताबडतोब क्लॉट वाढवून देण्यासाठी हे औषध वापरलं जातं. त्यानंतर दुसरा पर्याय काय तुमच्याकडं? स्ट्रेप्टोकायनेज हे थ्रोम्बस विरघळणारे औषध आहे, मात्र पहिल्या ओळीत दिले जात नाही. त्यानंतर टिश्यू प्लाझ्मिनोजन ॲक्टिवेटर याला क्लॉटलेसिसमध्ये वापरले जाते, पण सामान्यतः हे I C U सेटिंग्समध्येच वापरले जाते. त्यानंतर पर्याय सोडियम वारफॅरिन हे काय आहे? दीर्घकालीन अँटीकोॲग्युलंट आहे, सुरुवातीच्या टप्प्यात हिपॅरिननंतर वापरलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस किती वर्षांनी दिला जातो? हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस किती वर्षांनी दिल दिला जातो? बघा, प्रत्येक तीन वर्षांनी, प्रत्येक चार वर्षांनी, प्रत्येक पाच वर्षांनी, प्रत्येक दहा वर्षांनी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर सी, प्रत्येक पाच वर्षांनी. काय हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस दिला जातो. हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी कोणती किरणे वापरली जातात? हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी कोणती किरणे वापरली जातात? बघा, सूर्यकिरणे, अल्फा किरणे, बीटा किरणे, रॉन्टेज किरणे. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर डी, रॉन्टेज किरणे, म्हणजे त्याला आपण काय एक्सरे म्हणतो. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. यामध्ये बरेचसे आपण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्नाचा सराव घेत आहोत. तरी व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.